Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे दसरा, तर सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझे डोळे पाहून तुम्हाला समजलंच असेल, दोन दिवस झाले चक्क बिलकुल झोप नाही आहे. फक्त रात्री चार किंवा साडेचार तास झोप होत असेल, कारण तीन दिवसापासून रोज दांडिया खेळायला जात आहे. व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि कुमारिकांना जेवू घातलं.
घरी.
त्यानंतर सकाळी म्हणजे काल रात्री जे आहे तर मला ड्रेपरी करायची होती, ड्रेसिंग वगैरे दांडियासाठी, त्यामुळे सकाळची कामं जी आहे ती पटकन आटपली आणि दोन वाजता मी गेले ड्रेसिंग आणण्यासाठी, पण तिथे माझे जवळपास दोन तास गेले, चार वाजले. आणि चार नंतर मग ज्या कुमारिका जेवायला बोलवल्या होत्या त्यांच्यासाठी काही गिफ्ट्स घ्यायचे होते ते घ्यायला गेले. घरी ये-, येण्यासाठी मला जवळपास साडेपाच वाजले. साडेपाचला आल्यानंतर स्वयंपाकाची तयारी केली आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मला स्वयंपाक करायला फार आवडतं.
खीर,
पुरी, मसाले भात आणि चणे सगळा स्वयंपाक माझा एक तासामध्ये झाला होता. त्यानंतर कुमारिका आल्या जेवणासाठी साडेसहा वाजता. सगळं काही आवरण्यासाठी आठ वाजले, पण मग किचन मी काही आवरलं नाही. आई बोलल्या मी किचन आवरते, तू तुझं तयारी कर, कारण मला ड्रेपरी करायची होती. आठ वाजता तयार व्हायला घेतले आणि लकीली पिल्लू पण आठ वाजता झोपला होता. सो त्यामुळे माझं पण आवरून छान झालं. व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल कशी दिसत होते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग दांडिया खेळण्यासाठी गेले आणि कालच्या दिवशी रात्री साडेबारा वाजेपर्यंत आम्ही दांडिया खेळल्या. आणि असंही रोज घरी येण्यासाठी साडेबारा तर वाजतातच, पण काल, अ, साडेबाराला आले, पण पिल्लूची झोप आठ वाजता झाली होती, त्यामुळे तो दोन वाजता झोपला. मग तो झोपल्याच्या नंतर मग आपण झोपायचं, दोन वाजता झोपले आणि मग, अ, सकाळी काही जाग आलीच नाही. पण आज आहे दसरा, त्यामुळे उठणं गरजेचं होतं. तरीही नाही म्हणत म्हणत सात वाजता उठले, अ, फ्रेश वगैरे झाले आणि आज जो आहे तर देवाला नैवेद्य दाखवायचा होता. नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा होता, कारण नऊ दिवसाचे उपवास आहेत. आता जेवण वगैरे सगळं झाले आणि घरही आवरलेत, पण आता हार वगैरे बनवायचे घरासाठी, तोरण, गाड्या धुवायच्या, पूजा वगैरे करायची आहे. आणि नऊ दिवसानंतर जेवले ना, एवढं पोट भरलंय ना माझं फुल, असं वाटतं की आता झोपावं. पण आज दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी झोपत नसतात, म्हणजे झोपत नसतात असं काही नाही आहे, पण मग सणाच्या दिवशी झोपणं चांगलं नाही. सो त्यामुळे मग ठीक आहे. आता ह्या दोन दिवसाची झोप ना उद्याच्या दिवशी पूर्ण दिवस मी झोप काढणार आहे, कारण उद्याच्या दिवशी काहीच नाही आहे. आणि आता सगळं, अं, म्हणजे आता जो सण येईल तो म्हणजे दिवाळीच. सो त्यामुळे मग आता रिलॅक्स होईल. आणि असंही दांडिया खेळायला फार आवडतात, दांडियासाठी आपण एक वर्ष वेट करत असतो. आणि परत एकदा ना तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मला पिल्लूला तयार करायचं आहे, त्रिशाला तयार करायचे, त्यानंतर हार बनवायचे, तोरण बनवायचे आणि पूजा वगैरे करायची. I hope तुमचीही अशीच जोरात तयारी सुरू असेल दसऱ्याची. आणि सण म्हणले की आपलं सगळं चालतं, घरामध्ये सगळं छान नीटनेटकेपणाने करायचं, म्हणजे आपल्यालाही प्रसन्न वाटतं आणि घरातही प्रसन्न वातावरण असतं. चला मग आता पटपट आवरते.
मी ना तुम्हाला नेहमीच माझ्या बाल्कनीचा व्ह्यू दाखवत असते आणि जेव्हा बाल्कनीमध्ये खूप जास्त फुलं असतात ना तेव्हा मला दाखवायला पण छान आवडतं. रोज ना ह्या झाडाला फक्त दोन किंवा तीन फुलं असतात, पण आज एवढे जास्त फुलं जे आहेत तर ते आले होते. आणि हे झाड तर माझं फेवरेटच आहे. त्याला म्हणजे कमी पाणी पडलं तरी पण जळतं, जास्त पाणी जळ पडलं तरी पण ते खराब होतं. पण ते इतकं सुंदर आहे, त्याला थोडं मेंटेनन्स लागतं, पण मग छान आहे, आवडतं मला. अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं मला जमा करायला पण आवडतात.
आणि आता
आता ना माझं काम चाललेलं आहे हारं बनवायचं. दसरा म्हणलं की दिवसाच्या सुरुवातीला छान असं सगळी कामं झाले की मस्त हारं बनवत बसवायचं. आणि असे हारं बनवले की असं खरंच थोडीशी फिलिंग येते की आज दसरा आहे. कारण वर्षातून दिवाळी आणि दसरा असेच एक सण असतात की आपण प्रत्येक गाडीला, घराला, दाराला, खिडक्यांना, परत घरातल्या वेगवेगळ्या ज्या आपल्या वस्तू असतात ज्या ज्याने आपण बिझनेस वगैरे करतो अशा गोष्टींना हार वगैरे घालत असतो. आणि आता तर गाड्या घरामध्ये एवढ्या झाल्या, त्रिशाच्या काही खेळणी, पिल्लूच्या खेळणी, त्यामध्ये ते दोन घोडे, एक मोठी गाडी, परत तीन स्कूटी वगैरे, आणि सगळ्यांना हार घरी घरीच बनवायचे होते. परत दारांना पण तोरण वगैरे बनवायचे होते. आणि त्यातली त्या त्रिशा आज माझ्या मदतीला होती. तिला स्कूलला सुट्टी आहे आणि खरं सांगू ना तर ती नेहमी माझं काम वाढवण्याचा प्रयत्न करत असते, पण म्हणजे प्रयत्न करत नसते, पण न कळत का होईना तिच्याकडून ते होऊन जातं. कामं माझी वाढली जातात. पण आज सकाळपासून ना माझीच नजर लागेल असे कामं ती करत होती. म्हणजे गाड्या धुणं असेल, हार बनवणं असेल, घरातल्या आवराआवरी असेल, प्रत्येक गोष्ट ती मनाने मला करू लागत होती की मी हे करू का. आणि आपलं तर असंच असतं, नाही म्हणायचं नाही, तुला करायचं आहे ना तर तू कर. सगळे कामं तिने केले, त्यामुळे दोनाचे चार हात झाले आणि मग पटपट सगळ्या गोष्टी आवरल्या आणि सगळं काही आमचं अकरापर्यंत तर आवरून गेलं. त्यानंतर सर्व गाड्याही धुतल्या. तिने तिच्या तर गाड्या धुवून घेतल्या आणि गाड्यांची पूजाही तिने तिची स्वतः केली. पिल्लू मात्र यावेळेला झोपलेलं होतं, त्यामुळे पटापट आम्ही सगळ्या गाड्यांची पूजा वगैरे करून घेतली. आणि तेवढ्यामध्ये पिल्लू मात्र उठून बसलं. पिल्लूची झोप तर तुम्हाला माहितीच आहे, जरा काही आवाज आला की तो उठून बसतो. आणि मग त्रिशा पूजा करत होती हे पाहून मग त्याला पण वाटलं त्याने पूजा करावी, तर मग त्याच्या हातात, त्रिशाच्या हातातलं तो ताट ओढत होता, त्यामुळं मग त्याच्या हाताने पण त्याच्या गाडीची पूजा वगैरे करून घेतली. आणि जेवढ्या काही गाड्या घोड्या सगळे होते ना सगळे सगळे वॉश केले, कारण त्रिशाची इच्छा होती की तू स्कूटीची पूजा करते मग तू माझ्या पण खेळण्यांची पूजा वगैरे कर. मग तिच्या पण सर्व गाड्यांची पूजा वगैरे केली. आणि खरं सांगू ना, पूजा केलेले जे हार फूल वगैरे होते ना, जे वाहिले होते ते दहा मिनिटसुद्धा त्या गाड्यांवरती राहिले नाही. घरापुढे ना पूर्ण त्या फुलांची रांगोळी झाली होती. एक ना एक पान फूल जे काही होतं ते सगळं तोडून त्रिशाने आणि पिल्लूने सगळं दारापुढे टाकून दिलं. आणि आणि सकाळपासून ना एवढं ऊन होतं की असं वाटलंच नाही की आज तरी पाऊस पडेल, छान आनंदाचा छान असा सुखाचा दसरा जाईल असं वाटलं. पण अचानक पाऊस सुरू झाला आणि जसं मी म्हणलं की त्रिशाला माझी नजर लागेल असे कामं ती करत होती. पाऊस आलेला पाहून लगेच ती गॅलरीमध्ये आली आणि कपडे काढत होती.
सकाळपासून.
सकाळपासून ना असंच वाटायला लागलंय की माझी मुलगी माझ्या हाताखाली आली. खरंच तुम्हाला काय वाटतंय सांगा बरं मला.
हा ट्रायपॉड नसल्यामुळे ना मला एवढी परेशानी होत आहे ना ते काय सांगू, कारण दिवसभरामध्ये डेली ब्लॉग रुटीन जे असतं ना तर ते मी काहीच शूट केलं नाही. आत्ता फक्त तयार झाली आहे, मग रांगोळी वगैरे काढली, ते पण मला काही शूट करता नाही आलं because of only only tripod. म्हणजे ट्रायपॉड असले की मग कॅमेरा सेट करून द्या आणि आपण आपली कामं करत राहा असं होतं. पण ट्रायपॉड जो आहे तर तुम्हाला माहिती आहे त्रिशाने तोडला, त्यामुळे मग ट्रायपॉड मला शूट करण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम तर होतच आहे. आणि मी आता अशी तयार झाले आहे जाण्यासाठी. पसारा थोडासा इग्नोरच करा, कारण चार दिवस झाले मी फक्त मेकअप करते आहे जाते आणि जे कपडे वगैरे जे काय आहे ना ते सुद्धा असंच पडलेलं आहे, तो ते दाखवण्यात पण काही अर्थ नाही आहे. पण बघा अशी तर मी छान अशी तयार झाले, चार दिवस झाले मस्त एन्जॉय करते आहे. ड्रेस घाला, मस्त मेकअप करा, डान्स करा, दांडिया खेळा, देवी देवीला जा, इकडे तिकडे असंच जाणं सुरू आहे. आणि घरामध्ये एवढा पसारा आहे ना, म्हणजे खूप जास्त पसारा झालेला आहे. आणि आपलं रुटीन जे आहे ना ते डेलीचं थोडं जरी चेंज झालं ना तर घरामध्ये काहीतरी वेगळे चेंजेस होत राहतात किंवा मग पसारा तर आपला नेहमीचाच आहे तो होत असतो. आणि माझी दोन्ही मुलं तुम्हाला तर माहितीच आहे किती खोडी खोडी म्हणजे खोड्या करतात. सकाळी जरी घर सेट केलं ना तर संध्याकाळी परत घर जशाला तसं झालेलं असतं. बरं जाऊ द्या, ते माझं रोजचंच आहे. आज दसरा आहे, परत एकदा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ही साडी कदाचित तुम्ही पाहिली असेल, पिल्लूच्या बड्डेची साडी आहे. दसऱ्याला काही साडी घेतली नाही, दिवाळीला एकच साडी घ्यायची पण मग छान घ्यायची, कारण साडी जास्त काही घालणं होतच नाही. पण तरी मी सध्या ट्राय करते की जेव्हा जेव्हा असा म्हणजे एखादा इव्हेंट असेल की साडी घातली पाहिजे असं मी ट्राय करत असते की मी शक्यतो साडीच घातली पाहिजे. सो चला परत एकदा तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता त्रिशा, त्रिशाचे पप्पा आणि माझे सासरे सगळे गेले आहेत शिलंगणाला. आता मग ते आले की मग परत एकदा मोठ्या गाडीची पूजा करायची राहिली आहे. सगळ्या छोट्या ज्या गाड्या होत्या त्यांची पूजा तर केली, पण आता राहिलेली आहे मोठ्या गाडीची पूजा करायची ॲक्च्युली. सो त्यामुळे मग ते आले की मग त्यांना ओवाळून घ्यायचं आणि मग गाडीची पूजा करायची आणि मग जायचं आहे कॉलनीमध्ये. आणि आज ना एक सरप्राईज आहे, ॲक्च्युली ते माझ्यासाठीच सरप्राईज आहे, पण मला थोडंसं क्लिक झालं, मी त्यांना फोनवर बोलते वेळेस ऐकलं. सो नाही, मी तुम्हाला आत्ताच सांगणार नाही, ते तुम्हाला पुढे समजेलच ते काय आहे तर ॲक्च्युली. आणि आता ते गाडीची पूजा करायची आणि मग जायचं.
यावर्षी ना आता पिल्लूला पण चांगलं समजायला लागलं, त्यामुळे ना माझे सासरे आणि त्रिशाचे पप्पा त्रिशाला आणि पिल्लूला दोघांना घेऊन गेले होते, म्हणजे चौघंजणं शिलंगणाला गेले होते. आल्यानंतर त्यांना छान असं ओवाळून घेतलं आणि छोट्या गाड्यांची तर पूजा केलीच होती, मात्र मोठ्या गाडीची पूजा करायची राहून गेली होती. आणि मोठ्या गाडीची पूजा म्हटलं सगळे छान असे तयार झाले की सगळे मिळून मग मोठ्या गाडीची पूजा करूया, त्यामुळे मग त्यांना ओवाळल्यानंतर आधी गाडीची पूजा करून घेतली. आणि आता ना आम्हाला जायचं होतं आमच्या कॉलनीमध्ये, जिथे मंडळ देवी देवी बसवलेली आहे मंडळाने, तिथे जायचं होतं. आणि मग आता दोनच दिवस आहेत दांड्या खेळण्यासाठी, त्यामुळे मला मनसोक्त दांड्या खेळायच्या होत्या. आणि जशी नवरात्र सुरू झाली आहे ना, रात्रीची कामे पटापट होतात. जर कधी असं म्हणलं ना की आज मला लवकर आवरायचं, कधीच आवरत नाही. पण आता नवरात्रीचे दांड्या खेळण्यासाठी का होईना माझी सगळी कामं जी आहेत तर ती लवकर होतात. आणि आठचा टाईम असला की आम्ही साडेसात वाजता रेडी असतो कॉलनीमध्ये जाण्यासाठी आणि दांड्या खेळण्यासाठी स्पेशली.
आता फक्त दोनच दिवस आहेत माझ्याकडे, त्यामुळे मला मनसोक्त खेळायचं होतं. आणि यावर्षी ना नवरात्र जी आहे तर ती दहा दिवस आणि नऊ रात्र अशी नाही, I think अकरा दिवस आणि दहा रात्र अशी नवरात्र आलेली आहे आणि आज शेवटचा दिवस.
त्यामुळे
आजच्या दिवशी सगळे गिफ्ट वगैरे होते, जे गेमचे वगैरे किंवा मग ज्यांनी ड्रेसिंग केली होती त्यांना गिफ्ट वगैरे भेटले होते. आणि मीही ड्रेसिंग केली होती, तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, लॉंग व्हिडिओ तर अजून मी काही तो अपलोड केले नाही. आणि खरं सांगू ना, एवढे व्हिडिओ झालेत जे माझे एडिट करायचे राहिलेले आहेत. जवळपास माझ्या गॅलरीमध्ये चार पाच व्हिडिओज असे आहेत डेली ब्लॉगचे जे अजूनही एडिट करायचे बाकी आहेत. कारण नवरात्रीमुळे ना माझं पूर्ण लक्ष तिकडेच आहे, कारण एक तर झोपायला पण उशीर होतं, जागरण होतं, त्यामुळे उठायलाही उशीर होतं, त्यामुळे एडिटिंग वगैरे सगळं काही राहिलं. आणि जे शेड्यूल असतं ना ते तर पूर्ण बिघडलेलंच आहे. जेव्हा शेड्यूल बिघडतं ना आपल्या दिवसाचं तर काय गोष्टी कशा होतात ना तर काही समजतच नाही. आधी जे माझं रुटीन होतं ना तर सकाळी उठा, शूट करा, त्यानंतर पिल्लू झोपलं की थोडंसं एडिटिंग करून घ्या. पण सध्या असं होतच नाही नवरात्रीमुळे, कारण सकाळी लवकर उशिरा उशिरा उठ उठायला उशीर झाला की मग पिल्लू झोपल्यानंतर मलाही त्याच्यासोबत झोप लागून जाते. त्यामुळे जो एडिटिंगचा वेळ असतो ना तर तो माझा झोपण्यात असतो, कारण परत रात्री मला जागायचं तर असतं दांडिया खेळण्यासाठी. आणि आज ना आम्हाला पारितोषिक भेटणार होते जे गेमचे वगैरे जे काही होते ते, आणि त्यात माझंही नाव होतं. पण खरं सांगू ना, जेव्हा मी स्टेजवर गेले आईंना मी कॅमेरा ऑन करून दिला आणि मी तिथे जाईपर्यंत आणि येईपर्यंत असं झालं की ते शूट करणं काही झालंच नाही. पण शॉर्ट व्हिडिओमध्ये I think मी ते शेअर केलेलं आहे. इतका सुंदर कपचा सेट भेटला ना, एकदम युनिक पीस आहे. मला ते गिफ्ट आहे ना खरंच खूप आवडलं आणि ते मला ड्रेसिंगमध्ये भेटलं होतं. मी आणि त्रिशानेही ड्रेसिंग केली होती आणि त्रिशाला पण ड्रेसिंगमध्येच पारितोषिक भेटलं. खूप सुंदर असे बक्षीस आम्हाला भेटले. आणि यावर्षी नवरात्रीमध्ये ना जे होम मिनिस्टरचा प्रोग्राम असतो लेडीजसाठी स्पेशली खेळ पैठणीचा, त्यामध्ये सुद्धा मला फर्स्ट प्राईज भेटलेलं. त्यामध्ये मला स्टीलची कढई भेटली. म्हणजे या नवरात्रीत ना भरपूर सारे गिफ्ट्स मी जमा केलेले आहेत. गेममध्ये म्हणा, ड्रेसिंगमध्ये म्हणा, अशी भरपूर सारे सारे लागोपाठ म्हणजे जवळपास चार ते पाच गिफ्ट तर मी यावर्षी जमाच केले. आणि त्यामुळे यावर्षी नवरात्र तर माझ्यासाठी खूप स्पेशल होती. मागच्या वर्षी नवरात्रीमध्ये एवढा आनंद घेता नाही आला, कारण तेव्हा पिल्लू लहान होता. I think पिल्लू तेव्हा तीन की चारच महिन्याचा होता. त्यामुळे मग मी दांड्या वगैरे तर खेळल्या नाही, पण खूप जास्त मिस करत होते मी दांड्या खेळण्यासाठी. आणि थंडीमुळे मग मी काही बाहेर पण गेले नव्हते, पाहायला पण गेले नव्हते दांड्या. पण यावर्षी, मागच्या वर्षी आणि यावर्षीचा दोन्हीही वर्षाचं मी खेळूनही घेतलं मनसोक्त. आणि चला मग असा होता माझा आजचा दिवस नवरात्रीचा आणि दसऱ्याचा. चला आता परत एकदा तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दांडिया वगैरे तर सगळ्या झाल्या होत्या. आता घरी जाण्याची वेळ आली होती. रात्रीचे जवळपास बारा सव्वा बारा वाजले होते. पण पिल्लूला मात्र इथेच खेळायचं होतं, तो काही येतच नव्हता. आणि तिथे जे गिफ्ट वगैरे वाटल्यानंतर जे काही बॉक्सेस रिकामे झाले होते ना त्या बॉक्समध्ये जाऊन तो बसत होता. आणि तुम्हाला माहितीच आहे की तो किती मस्तीखोर झालेला आहे. तो जसा जसा मोठा होत चालला आहे ना तशी तशी त्याची मस्ती जी आहे तर ती वाढतच चाललेली आहे. बरं चला आता आपल्या गप्पा तर काही संपणार नाही आहेत, पुढच्या व्लॉगमध्ये आपण गप्पा मारूयात. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट पण करायला विसरू नका. चला मग आता भेटू आपण पुढच्याच अशा छान व्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. परत एकदा सर्वांना हॅप्पी हॅप्पी दसरा. बाय.